वाढदिवस म्हणजे जेवणाच्या पंक्त्या, फटाक्यांची आतषबाजी, मैत्रिणींना पार्टी या सर्वांना फाटा देत अनाठायी खर्च टाळून पत्रकार दिव्यानी मोहिते हिने आपला वाढदिवस आष्टा येथील आधार वृद्धाश्रमात उत्साहात साजरा केला. यावेळी तिने रवा, तांदूळ, तेल आणि केळी वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. आजकालच्या धक्काधक्कीच्या जीवनात घरातील वृद्धांना अडगळे समजून त्यांना वृद्धाश्रमात सोडण्याचं सध्या प्रमाण वाढलं आहे. मात्र त्यांच्या मनाचा कोणी विचार करत नाही. त्यामुळे वृद्ध नेहमीच घरात होणाऱ्या आनंदापासून वंचित राहतात. त्यांना सुद्धा एखाद्या आनंदात सामावून घेतल्यास त्यांचा आनंद द्विगुणा होऊ शकतो. याच विचारानं पत्रकार दिव्यानी यांनी आपला वाढदिवस आष्टा येथील आधार वृद्धाश्रमातील अनाथ निराधार असणाऱ्या वृद्ध आजा-आजींसोबत साजरा केला. यावेळी वृद्ध आजा-आजींसोबत वाढदिवस साजरा करून आनंद मिळाल्याचं पत्रकार दिव्यानी हिने सांगितलं. यावेळी पत्रकार दिलीप मोहिते, रवींद्र लोंढे, प्रणव मोहिते, सानिका मोहिते यांची प्रमुख उपस्थिती होती.